मध्ये वाल्मिक कराडांना नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला. नेमकं हा रोहित कोण आता याचा शोध घेतला जातोय.
तो कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे रोहित कांबळे म्हणून असेल.
हा. हा.
रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल, पोलीसच्या गाडीत बसून नेला ना मग तो तिथून ते.
काल काल कराड कुटुंबियांनी काल काल कराड कुटुंबियांनी असं म्हटलं की सुरेश धस हे या प्रकरणात, हा जो हत्या प्रकरण घडलं त्याच्या दोन दिवस आधी वाल्मिक कराड यांना येऊन भेटले होते, असा दावा त्यांच्या कुटुंबाने केला,
वाल्मिक कराडांना मी नाही भेटलो,
असा दावा कुटुंबाने केलाय.
कुटुंबाने केलं.
नाही भेटलो नाही.
हम्म.
वाल्मिक कराड माझं काय वाईट काय होतं वाल्मिक कराड? वाल्मिक कराडाबरोबर माझे चांगले संबंध होते ना, पण वाल्मिक कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागले त्याचं समर्थन करायचं का?
हम्म. हम्म.
दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागून दिल्याच्या नंतरही असं वागल्यावर मग त्यांच्याबरोबर राहायचं का?
हो.
तुम्हाला पटत असलं तर राहतो बाबा.
एका बाजूला ही कारवाई होते, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे. बीड जिल्हा राष्ट्रवादीची कार्यकारिणी अजित पवारांकडनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे या सगळ्या या सगळ्या प्रकरणानंतर.
कशामुळं? हो मग आता ऍक्शन घेणार ना. माननीय अजितदादा ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे साहेब, ते जाहीर करतील ना.
हम्म. हम्म.
कारण याच्यातले जेवढे मला वाटतो विष्णू चाटे आतमध्ये गेलेले जे आहेत बरखास्त करावं लागेल, नाही ते इज्जतीचा पंचनामा होईल ना.
हम्म.
ते तालुक्याचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे, बरेच मला वाटतं पक्षाचे लोक यांचे जे आहेत त्यांच्यावरती अनेक गुन्हे बिन्हे असलेलेच लोक असतील, झंटा फांटा सगळे.
हम्म. हम्म.
मग आता ते रद्द करणार नाही तर काय करतील?